आणि या सगळ्या प्रकरणावरून आता Nitesh Rane यांनी सवाल उपस्थित केलेला आहे. Sharad Pawar यांना कोणापासून धोका? राज्यामध्ये कळ काढत बसलं तरी झेड प्लस सुरक्षा मिळते. पवारांच्या सुरक्षा वाढीवरती Nitesh Rane यांनी हा टोला लगावलाय. Sharad Pawar यांना सुरक्षा देण्यात आलेली आहे आणि या सुरक्षेच्या प्रश्नावर आता Nitesh Rane यांनी टोला लगावलेला आहे. Sharad Pawar यांना झेड प्लस सिक्युरिटी मिळालेली आहे. पंचावन्न सीआरपीएफ त्यांना संरक्षण देणार याबाबत Nitesh Rane यांनी सवाल उपस्थित केलेला आहे. आणि दरम्यान Nitesh Rane यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. Nitesh Rane यांचं हे ट्विट, Sharad Pawar यांना झेड प्लस सिक्युरिटी मिळाली, पंचावन्न सीआरपीएफ त्यांना संरक्षण देणार, त्यांना कोण मारणार आणि कोणापासून धोका आहे? पन्नास वर्ष फक्त देशामध्ये आणि राज्यामध्ये कळ काढत बसलं तरी कुणाला झेड प्लस संरक्षण मिळतं की नाही, मिळतं की काय, असा प्रश्न Nitesh Rane यांनी उपस्थित केलेला आहे.